आदरणीय काळे सरांची प्रतिमा म्हणजे एखाद्या व्यक्तीविषयी किती आदर असावा, ज्या व्यक्तीने आपल्याला इथं रोजीरोटीची सोय करून दिली त्या व्यक्तीच्या शतशः ऋणामध्ये ते राहू पाहत आहेत.
प्रकाश हा इथे नव्वद साली आला, मला विचारलं म्हणजे चौतीस वर्ष, आता सांगितलं चौतीस वर्ष त्यांनी प्रदीर्घ सेवा आपल्या या शाळेला आणि खारेपाटण गावाला दिलेली आहे. प्रकाश व्हंकळी असं सगळे लोक, त्या बाकीचे लोक त्याला व्हंकळी म्हणतात, पण आम माझे कुटुंबीय किंवा मी कधी त्याला व्हंकळी म्हटलेलंच नाही, मी प्रकाश म्हणूनच हाक मारते. आणि प्रकाश हा अतिशय प्रामाणिक, निष्ठावान आणि अत्यंत गुणी असा आपल्याला मनुष्य इथे लाभलेला होता, लाभलेला आहे. आता तो रिटायर्ड होतोय, म्हणजे आता तो रिटायर होऊन दमला असं नव्हे, रिटायर म्हणजे आता त्याने आपला टायर बदलावा आणि पुन्हा नवीन सुरुवात करावी असं मी त्याला सुचवेन. आता ह्याच संदर्भात मी सांगू इच्छिते की आता मी शाळेमध्ये आले, अनेक गोष्टी बघितल्या, संस्था चालकांनी, अध्यक्षांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने खूप छान शाळा वगैरे सर्व केली आहे. आणि आज बरेच दिवसांनी शाळेत माझं येणं झालं आणि त्याच्यामुळे मला इथे बरंच चांगलं वाटलं, छान चांगलं मॅनेज केलेलं दिसलं मला, चांगली गोष्ट आहे. कारण मी ह्या शाळेमध्ये अनेक वर्षापूर्वी फार थोडीशी सेवा करून मी घरी गेले, घरी बसले. त्याच्यानंतर काळे सर हे इथे मुख्याध्यापक होते आणि काळे सरांच्या कारकिर्दीतला ही प्रकाश वंकळीची नेमणूक ही त्यांच्या कारकिर्दीतली आहे. त्याचप्रमाणे आणखीन असे काही आपल्याला लोक लाभतात. एक असं म्हटलेलं आहे की शाळेच्या पायरीची सेवा निरंतर सेवा करीत करीत असताना शाळेचा जो मुकुट आहे किंवा त्याचं तेज वाढवणारी काही माणसं आपल्यामध्ये येतात, आपल्यामध्ये असतात आणि त्यापैकी एक प्रकाश आहे असं मी त्या त्याचं गौरव करेन. त्यानंतर सांगायचं म्हणजे प्रकाश हा नव्वद साली इथे आल्यानंतर त्याने एवढ्या कधी त्याला कधी तो माझ्या घरात राहत होता, आमच्या शा याच्या रामेश्वर नगरच्या आमच्या छोट्याशा घरात आला तो पहिल्यांदा एका ठिकाणी राहिला होता गुरुकुलमध्ये, सांगितलं त्याने काल. आणि नंतर तो तीन वर्ष आमच्या घरात होता, कारण आम्ही आमच्या मुलीच्या शिक्षणासाठी सावंतवाडीला गेलो होतो. मग ते घर मोकळं होतं. त्याचे प्रकाशाचे दोन मुलगे आहेत, महेश आणि गणेश, हे त्यावेळी लहान होते आणि तिथे तीन वर्ष प्रकाश आमच्या घरामध्ये व्यवस्थितपणे राहिला. आणि अतिशय <clears throat> चांगल्या प्रकारे कोणतंही काम कधीही त्याला सांगा, कधीही त्याने नाही म्हटलं नाही. आणि शाळेच्या वेळात आम्ही कधीही त्याला काम सांगितलेलंच नाही, परंतु त्याने एक काय त्याचे आमचे ऋणानुबंध, म्हणजे मी पुण्याला असले तरीसुद्धा तो इथून साधारण महिना पंधरा दिवसांनी चौकशी करतो, बाई कशा आहात, काय झालंय, म्हणजे क कसं काय आहे, हे तो चौकशी करतो. म्हणजे ही जी त्याची माणसं जोडण्याची जी त्याची काही हातोटी आहे ती वेगळीच आहे. आता येता येता माझ्या मुलीला मी दोघींनाही आम्ही आमच्या तिन्ही मुलांना मी आज फोन केले होते की प्रकाश व्हंकळीचा आज असा असा सत्कार आहे, स सेंड ऑफ आहे, तेव्हा तुम्हाला काय एखादी त्याची आठवण असली तर सांगा. तर त्या तिन्ही मुलांनी सांगितलं मला की तो आपल्या घरामध्ये राहत होता आणि अतिशय प्रामाणिक आणि अतिशय कष्टाळू आणि अति अतिशय विनम्र असा हा आपल्याला सेवक लाभलेला होता. आणि अशा अशा आत्ताच मला ती एका मुलीचा येताना फोन आला, तर गोमंतकचे उपसंपादक उमेश किरगुप्पे हे <clears throat> आता त्या प्रकाशचे कोणीतरी नातेवाईक आहेत आणि ते नेमके इथे आले आणि तिचा फोनही आला. म्हटलं बरं झालं, मी आज जाणारच आहे शाळेत आणि हे करणार आहे. तर अशा प्रकारे तेही आता इथे आहेत. <clears throat> तर या सगळ्यात मला एक शारदीय सांगावंसं वाटतंय की गेल्या वर्षी आम्ही सरांच्या स्मृतिदिन दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त एक शारदीय प्रतिष्ठान नावाची एक संस्था म्हणजे कौटुंबिक अशी स्थापन केली होती आणि त्याच्यामार्फत आता सर जर इथे असते, आज असते, तर सर ह्या कार्यक्रमाला आलेच असते, कारण सरांचा सुद्धा त्याच्यावरती प्रकाशवरती खूप जीव होता आणि <clears throat> त्यांच्याच याच्यामध्ये सरांच्यामुळे प्रकाश या याच्यामध्ये स्थिर झाला. आणि त्याच्या बाबतीत आणखीन एक मला एक वेगळं सांगावं असं वाटतं, तो खरा म्हणजे म इकडचा आपल्या ह्याच्यातला नव्हे, त्या बेळगाव किंवा तिकडचा तो आहे, त्याची भाषासुद्धा मला वाटतं कन्नडी असेल किंवा येत असेल त्याला, पण तो तिकडचंही विसरला नाही आणि तो सगळं विसरून त्या सगळा विसरला नाही, पण इकडचंही त्याने सगळं आत्मसात करून सगळी माणसं सगळं आप आपलंसं करून आपलं छोटंसं घर तिथे बांधून तिथे तो व्यवस्थितपणे राहिला आहे. आणि याचबरोबर मला आणि सांगावं असं वाटतं की त्याचे दोन्ही मुलगे हे सुद्धा याच शाळेमध्ये शिकले आणि त्यांनी आपले बा वडील इथे आहेत, मग आपण इथे कशी नोकरी करूया असं त्याच्या मनात न येता एक मुलगा महेश का गणेश नाव आता माझ्या विस लक्षात येत नाही, तर तो इथेच आपल्या ज्युनियर कॉलेजला शिक्षक म्हणून आहे आणि दुसरासुद्धा संदेशने आपल्याकडे त्या फॅक्टरीमध्ये त्याला घेतलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे त्याने आपलं असं स्थान आपल्या गुणाने इथे निर्माण केलं. अशा ह्या प्रकाश व्हंकळीला माझ्या खूप शुभेच्छा. सगळं कुटुंब त्याचं चांगलं आहे. आज खूप माणसं त्याची आले आहेत, म्हणजे अशा प्रकारचं जोडण्याचं त्याच्याकडे जे कौशल्य आहे ते अद्भुत आहे, एवढं खरं. तर ह्या सगळ्यामार्फत हेच त्याला मी पुन्हा भरपूर शुभेच्छा देऊन त्याचं पुढचं आयुष्य चांगलं समृद्धीत समाधानात असं जावं असं मी त्या सुच सुचवते. आणि एक छोटीशी माझी खाजगी वैयक्तिक भेट म्हणून मी त्याला देते, ते त्यांना स्वीकारावं.
व्हंकळी काकांनी आपल्या संस्थेला एक भेट आणलेली आहे, भेटवस्तू आणलेली आहे. त्यांचे आदरस्थान, व्हंकळी काकांचे आदरस्थान माजी मुख्याध्यापक कैलासवासी काळे सर यांची प्रतिमा या ठिकाणी ते भेट म्हणून आपल्या संस्थेला आणि विद्यालयाला देत आहेत. मी सानप sir, Lokare sir, Bhau Rane sir, Mahesh Kolsulkar sir या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी त्या भेटवस्तूचा स्वीकार करावा. आदरणीय काळे सरांची प्रतिमा म्हणजे एखाद्या व्यक्तीविषयी किती आदर असावा, ज्या व्यक्तीने आपल्याला इथं रोजीरोटीची सोय करून दिली त्या व्यक्तीच्या शतशः ऋणामध्ये ते राहू पाहत आहेत आणि त्यांची एक आठवण या ठिकाणी राहावी म्हणून त्यांची प्रतिमा आपल्याला भेट स्वरूपात दिलेली आहे. धन्यवाद व्हंकळी काका, तुम्हाला निरामय आयुष्य लाभो, तुमचं कुटुंब चांगलं आहे, सतत आनंदी राहा, निरोगी राहा, या आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत.
त्याला सरांविषयी किती आस्था होती, प्रेम होतं, हे त्याच्यावरून दिसून येतं. आणि त्याच्याबद्दल मी त्याला खरोखर धन्यवाद, आशीर्वाद असं देते.